नमस्कार, मी मिनल माळी मढवी. News Marathi 24x7च्या बातम्या गावाकडच्या मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया गावाकडील काही महत्त्वाच्या बातम्या. तिरोडा शहरात एक धक्कादायक घटना घडली. एका 46 वर्षीय महिलेला प्रेमाच्या जाळ्यात ओढून लग्नाचं आमिष दाखवत तिचं दीर्घकाळ शारीरिक शोषण केल्याचा आणि 7.5 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पीडित महिलेच्या तक्रारीवरून तिरोडा पोलिसांनी संबंधित युवकावर गुन्हा दाखल केलाय. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार 2013 मध्ये पीडित महिला ही तिरोडा नगर परिषदेत कार्यरत असताना तिरोडा नेहरू वॉर्ड येथील रोहित विनोद तिरपुडे हा सुद्धा कंत्राटी पद्धतीनं संगणक डेटा ऑपरेटर म्हणून काम करत होता. या दोघांची ओळख झाली. नंतर ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. महिला विवाहित असल्याचं माहीत असताना सुद्धा आरोपी रोहित तिरपुडे यानं तिच्याशी जवळीकता साधून शारीरिक संबंध प्रस्थापित केले. कालांतरानं महिलेची बदली विविध ठिकाणी झाली, मात्र आरोपी रोहित प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या महिलेला वेगवेगळ्या लॉजवर नेऊन संबंध प्रस्थापित करत असे. दरम्यान या प्रकरणाची माहिती पतीला मिळाल्यानंतर पीडित महिला पतीपासून वेगळी राहू लागली आणि याच संधीचा फायदा घेत आरोपी रोहित तिरपुडे यानं लग्नाचं आमिष देत मी तुझ्याशी लग्न करून तुझी काळजी घेईन असं भावनिक आश्वासन त्या पीडित महिलेला दिलं. महिलेच्या सांगण्याप्रमाणे आरोपी रोहित तिरपुडे यानं मेडिकल स्टोअर्स टाकण्याच्या बहाण्यानं महिलेकडून 7.5 लाख रुपये घेतले आणि 30 ऑक्टोबर 2024 पासून आरोपीनं पीडितेशी सर्व संपर्क तोडून दुसऱ्या मुलीशी लग्न केलं. आरोपी रोहित तिरपुडे यानं आपली फसवणूक केल्याचं लक्षात येताच पीडित महिलेनं 4 फेब्रुवारी रोजी तिरोडा ठाणे गाठलं आणि तिनं आरोपीनं कसं फसवलं याची तक्रार केली. तिरोडा पोलिसांनी आरोपी रोहित विनोद तिरपुडे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक ददोडे पाटील पुढील तपास करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण शेंडे यांनी. एटापल्ली तालुक्यातील जवेली बुज ग्रामपंचायतीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत विविध विकास कामांची पाहणी करण्यात आली. जिल्हा परिषद गडचिरोलीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे यांच्या उपस्थितीत ही पाहणी पार पडली. ग्रामपंचायतीत श्रमदानातून करण्यात आलेली गटार साफसफाई, गाव स्वच्छता मोहीम, विकसित करण्यात आलेलं क्रीडांगण, क्रिकेट, कबड्डी आणि खो खो मैदान, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परिसरातील परसबाग, ग्रामपंचायत फळबाग, वनराई बंधारा तसंच बांबू हस्तकला प्रशिक्षण केंद्र या उपक्रमांचं अधिकाऱ्यांनी कौतुक केलं. मान्यवरांचं स्वागत आदिवासी पारंपरिक पद्धतीनं वृक्ष देऊन करण्यात आलं. यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, अंगणवाडी केंद्र आणि ग्रामपंचायत कार्यालयाला भेट देत ग्रामविकासाबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी सरपंच अतिशाताई गुटामी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी गटविकास अधिकारी आंधळे यांनी सर्व मान्यवर आणि ग्रामस्थांचे आभार मानले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी तेजेश गुज्जलवार यांनी.
त्याची देखरेख म्हणून आहे त्याच्यावरती.
एक रुपया आपण द्यायचा नाहीये. आता हे सगळं करताना या सगळ्या शासकीय योजना ज्या काय आहेत त्याचा पूर्ण आपण लाभ घ्यायचा आहे. म्हणजे शासनाची कोणतीही योजना आहे ज्याच्यासाठी आपण पात्र आहोत त्या सगळ्या योजनांचा आपण लाभ घ्यायचा आहे. परंतु त्यासोबतच आपलं देखील एक गावाप्रती एक जबाबदारी म्हणून आपल्याला घरपट्टी, पाणीपट्टी ह्या देखील वेळेत भरायच्या आहे. अभियानामध्ये हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे की पाणी कर आणि गृहकर या दोघीही वेळेत भरायच्या आहे, जेणेकरून त्यांचा वापर हा आपल्याच विकासासाठी केला जाईल आणि त्यातून.
येवला तालुक्यातील विंचूर चौफुली ते मनमाड रोड, शिर्डीकडे जाणारा कोपरगाव रोड तसंच वैजापूर रोड या प्रमुख मार्गांवर दररोज सातत्यानं होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक अक्षरशः त्रस्त झालेत. सकाळपासूनच या मार्गांवर मोठ्या प्रमाणात रहदारी होत असून वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर बनलाय. या मार्गांवरून शाळा महाविद्यालयात जाणारे विद्यार्थी विद्यार्थिनी, ट्युशनला जाणारी मुलं, नोकरी व्यवसायानिमित्त प्रवास करणारे नागरिक तसंच ज्येष्ठ ग्रामस्थ यांचा मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. वाहतूक पोलीस यंत्रणेकडून प्रयत्न होत असले तरी प्रत्यक्षात कोंडी कमी होत नसल्यानं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. ही वाहतूक कोंडी थांबणार कधी असा सवाल नागरिक वारंवार उपस्थित करतायत. वाहतूक कोंडीमुळे आतापर्यंत अनेक निष्पाप नागरिकांचे अपघात झाले असून काहींना आपला जीवही गमवावा लागलाय. याच मार्गावरून येवला मार्केट कमिटीमध्ये शेतकरी आपला शेतीमाल विक्रीसाठी आणतात. मात्र वाहतूक कोंडीमुळे ट्रॅक्टर, पिकअप आणि इतर मालवाहू वाहनं वेळेवर बाजार समितीत पोहोचू शकत नाही. परिणामी लिलाव उशिरा सुरू होतो आणि शेतकऱ्यांसह त्यांच्या कुटुंबांनाही मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे शेतकरी वर्गही या रहदारीमुळे प्रचंड त्रस्त झालाय. या गंभीर वाहतूक कोंडीवर तातडीनं आणि कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणी विद्यार्थी, नागरिक, प्रवासी आणि शेतकरी गेल्या कित्येक वर्षांपासून शासनाकडे करतायत. मात्र अद्यापही ठोस निर्णय न झाल्यानं नागरिकांमध्ये संतापाची भावना वाढते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण पाटील यांनी. लोणार इथं सुरू असलेल्या बनावट आणि प्रतिबंधित कीटकनाशक विक्री प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी विक्रेते आणि उत्पादकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी केली आहे. या संदर्भात कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना तहसीलदार लोणार यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलंय. लोणार शहरात नामांकित कंपन्यांच्या नावाखाली बनावट कीटकनाशकांची विक्री होत असून संजेंटा कंपनीच्या इजाबियन या बनावट कीटकनाशकाचा मोठ्या प्रमाणावर साठा आढळून आलाय. नाशिक येथील कंपनीनं पोलिसांच्या मदतीनं कारवाई करत 29,000 रुपयांचा बनावट मुद्देमाल जप्त केलाय. मात्र हे प्रकरण तडजोडीतून दडपण्याचे प्रयत्न होत असल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. बनावट औषधांमुळे पिकांचं नुकसान होत असून शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होतंय. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, तसंच लोणार परिसरातील कृषी सेवा केंद्राची आकस्मिक तपासणी करावी अशी मागणी करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
विमान दुर्घटनेत स्वर्गीय अजित पवार यांचं निधन झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात शोक व्यक्त करण्यात आला. त्यांचा अस्थिकलश बुलढाणा जिल्ह्यात आणण्यात आला होता. हा अस्थिकलश सिंदखेड राजा येथून विविध तालुक्यांमध्ये नेण्यात आला. या प्रसंगी बुलढाणा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्वदलीय आणि सर्वधर्मीय अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वप्रथम राजीव गांधी मिलिटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मानवंदना दिली. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांनी सामूहिक श्रद्धांजली अर्पण केली. यानंतर शाहीर मल्हारी गवई यांनी श्रद्धांजलीपर गीत सादर केलं. त्यानंतर सर्व उपस्थितांनी अस्थिकलशावर पुष्प अर्पण करून अस्थिकलशाला नमन केलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आगाव यांनी.
आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा पवार यांचा अस्थिकलश दर्शनासाठी संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये त्या ठिकाणी आलेला आहे आणि आम्ही परवापासून सिंदखेड राजा मातृतीर्थ राजवाड्यापासून अस्थिकलशाची त्या ठिकाणी दर्शनाला उपलब्ध त्या ठिकाणी ठेवला होता आणि तिथून मग लोणार असेल, मेकर असेल, खामगाव असेल, शेगाव असेल, जळगाव जामोद, वरवट बकाल असा सगळा करत नंदुरा, नांदुरा, त्यानंतर मलकापूर, मोताळा आणि आज बुलढाणा या ठिकाणी आपण सध्या इथं आलेलो आहे. सगळेच जण भावनिक झालेले आहेत आणि भावनिक अशा भाविक वातावरणामध्ये सगळेजण दर्शन या कलशाचं घेत आहेत आणि वारंवार लोकांना सातत्यानं दादाची आठवण या निमित्तानं होते. खरं तर एवढा हा क्षण म्हणजे सत्यता मानायला कोणी तयार नाही अशा पद्धतीची परिस्थिती आता निर्माण झालेली. आता अस्थिकलश चिखली आणि नंतर देऊळगाव राजाला त्या ठिकाणी दर्शनासाठी उपलब्ध असेल आणि त्यानंतर संत चोखासागर आमचा खडकपूर्णा प्रकल्प या ठिकाणी दादांचा अस्थिकलशचं त्या ठिकाणी विधिवत त्या ठिकाणी विसर्जन त्या ठिकाणी होणार.
मंगरुळपीर इथं प्रसिद्ध बिरबलनाथ यात्रा महोत्सवाची उत्साहपूर्ण सुरुवात झाली. हा महोत्सव महाशिवरात्रीपर्यंत सुरू राहणार आहे. वाशिम जिल्ह्यातील ही यात्रा नाथनगरी यात्रा म्हणून विशेष प्रसिद्ध आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मंदिर परिसरातील दर्शन व्यवस्था, स्वच्छता, सुरक्षा तसंच यात्रेतील सर्व कार्यक्रमांचं नियोजन बिरबलनाथ मंदिराचे अध्यक्ष रामकुमार सूर्य रघुवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. भाविकांच्या सोयीसाठी पाण्याची व्यवस्था, प्रसाद वितरण, रांग नियंत्रण आदी आवश्यक सुविधा मंदिर ट्रस्टतर्फे उपलब्ध करून देण्यात आल्यात. यात्रेला प्रारंभ होताच पहाटेपासून नाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. भक्तांनी मोठ्या भक्तिभावानं दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घेतला. यात्रेनिमित्त आमदार श्यामभाऊ खोडे यांच्या पुढाकारानं विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. बिरबलनाथ यात्रेमुळे संपूर्ण नाथनगरी परिसर भक्तिमय वातावरणानं उजळून निघालाय. येत्या काही दिवसात भाविकांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
रिवायडल स्कूलमध्ये CTET परीक्षा सुरू असताना धक्कादायक प्रकार समोर आलाय. परीक्षा केंद्रावर उपस्थित शाळेचे गार्ड आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी महिला उमेदवारांना त्यांच्या अंगावरील दागिने म्हणजेच कानातले, पायातील पैजण, गळ्यातील चैन, जोडवे आदी काढण्यास सक्ती केल्याचा आरोप करण्यात आलाय. दागिने काढले नाही तर परीक्षेला बसू दिलं जाणार नाही अशी थेट धमकी महिला उमेदवारांना देण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे अनेक महिलांना नाईलाजानं सर्व दागिने काढावे लागले. या घटनेमुळे महिला उमेदवारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकारावर काही ज्येष्ठ नागरिकांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचाही आरोप करण्यात आलाय. परीक्षेच्या नावाखाली महिलांच्या सन्मानाला धक्का देणाऱ्या या घटनेबाबत तीव्र संताप व्यक्त केला जातोय. CTET सारख्या राष्ट्रीय स्तरावरील परीक्षेत नियमांच्या नावाखाली महिलांना अशी वागणूक देणं चुकीचं असल्याचं मत उमेदवार आणि नागरिकांनी व्यक्त केलंय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी जोरदार मागणी होते आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
मग त्यांनी गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस केली असती ना मग, कारण ते अशा प्रकारे करतायत ना प्रशासनाला.
बरोबर आहे.
तर विषयच नाही ना सर, नाही ना शासनाचा.
रेकॉर्ड चालू केलं. छत्रपती संभाजीनगरच्या रिवायडल शाळेमध्ये TETची एक्झाम चालू आहे, तिथे गोंधळ झालेला आहे. तर आपल्यासोबत एक काका आहे, बोलून घेऊ त्यांना काय प्रतिक्रिया आहे. काय झालं काका?
नमस्कार साहेब, आज CTETची परीक्षा या ठिकाणी होती. 12:30 वाजता रिपोर्टिंग वेळ होता. यावेळेस केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे महिलांच्या बाबतीमध्ये कोणतेही आदेश नव्हते की महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने, विशेषतः मंगळसूत्र, कानातले किंवा जोडवे काढण्याबाबत. परंतु इथले प्रशासनाने अत्यंत खालच्या स्तराची वागणूक दिली आणि सर्व महिलांना सर्व साहित्य काढण्याविषयीचे सांगितले. आम्ही त्यांना वारंवार विनंती केली की अशा प्रकारची केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे कोणतेही आदेश नाहीत. या सर्व प्रकरणामुळे महिलांवर फार मोठा मानसिक परिणाम होईल आणि विद्यार्थी परीक्षेमध्ये काय उत्तरे देऊ शकतील, कारण आज हिंदू महिलांचं मंगळसूत्र हे सौभाग्याचं लक्षण आहे, त्याचप्रमाणे जोडे हे सुद्धा सौभाग्याचं लक्षण आहे. आणि अशा प्रकारे अपमानास्पद वागणूक दिली. त्यानंतर आम्ही पालकमंत्री महोदयांना फोन केला. आदरणीय पालकमंत्री महोदयांनी तात्काळ पोलिसांची गाडी पाठवली आणि हा प्रकार त्यांच्या कानावर घातला की अशी जी संस्था आहेत अशा संस्था चालकावर गुन्हे दाखल केले पाहिजेत, कारण अशा प्रकारे महिलांचा अपमान आहे. हा पूर्ण महिलांचा अपमान झालेला आम्ही सहन करणार नाही. आम्ही प्रशासनाचा निषेध करतो आणि जर याचा प्रतिकूल परिणाम आमच्या विद्यार्थ्यांवर झाला ना, कोणी विद्यार्थी फेल झाले, त्याला सगळं प्रशासन या ठिकाणी जबाबदार राहील.
काय प्रकार घडलेला आहे?
प्रकार नेमका असा घडला की त्यांनी तपासणी चालू केली. तपासणी चालू करत असताना हॉल तिकीट घेतले, त्याच्या आतमधले जेवढे ट्रान्सपरंट कागद होते त्याच्यामध्ये बॉटल असेल, पाण्याची बॉटल असेल, मंगळसूत्र असेल, कानातलं असेल, सोन्याचे, तर ते म्हणे की हे प्रकार हे सगळे काढायला सांगितले.
सोनं वगैरे सगळं काढायला सांगितलं.
मी म्हटलं केंद्र शासनाचे आदेश आहेत का? ते म्हणे आम्हाला तुम्ही काही बोलू नका, नसता तुम्हाला परीक्षेला बसू दिलं जाणार नाही. मी म्हटलं त्या ठिकाणी मेन केंद्र चालक जे होते, संस्था चालकाचे ते प्रतिनिधी होते.
कोण बोललो?
आम्ही म्हटलं आमच्या मेन प्रतिनिधीला बोलायचं आहे. ते म्हणे तुम्हाला काही करता येणार नाही, तुम्हाला दिल्याशिवाय आम्ही आतमध्ये बसू देणार नाही. त्यानंतर बऱ्याच महिला रडल्या, त्याचे व्हिडिओसुद्धा या ठिकाणी आम्ही पाठवलेत. आम्ही आमदार साहेबांना फोन लावला, पालकमंत्री महोदयांनी गंभीर दखल घेतली, त्यांचे फार फार धन्यवाद. त्यांनी लगेच पोलीसची गाडी पाठवली आणि हा जो प्रकार आहे त्याबद्दल त्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली. अशा प्रकारांवर पडदा न पडता प्रशासनावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि जे कोणी लोक महिलांचा अपमान केले त्यांच्यावर निलंबन झालं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. याचा मानसिक परिणाम काय होईल हे भविष्यातच आता काय होईल ते आम्ही ठरवू.
परीक्षा उद्या सुद्धा आहे, पण उद्या ह्या महिलांना असं
आम्ही असं ऐकलं की सकाळी जे झालं एक्झाम तर तिथं महिलाच्या कानातले वगैरे काढायला नाही सांगितले आणि आता
हां हां ते सकाळचं आम्हाला काही माहिती नाही, परंतु आता हे काढायला लावले, सर्वांना काढायला लावले आणि नंतर पोलीस आल्यानंतर त्यांनी काढले. मग तोपर्यंत जवळपास 90% महिला या आतमध्ये गेलेल्या होत्या. एक 2-4 मोजून 7-8 महिलाच राहिलेल्या होत्या. म्हणजे ज्या महिला आतमध्ये गेलेल्या आहेत त्यांची सर्वांचे समजा मंगळसूत्र, जोडवे हे काढलेले आहे.
तुमच्याकडे व्हिडिओ आहे?
हा व्हिडिओ तुम्हाला पाठवले, हे त्यांचे ऑर्नामेंट्स आमच्याकडे ताब्यात आहे.
हे मंगळसूत्र
हे बघा,
साहेब, धन्यवाद बरं का साहेब. पालकमंत्री महोदय यांनी पोलीस स्टेशन पाठवलं होतं पोलीस वगैरे,
कानातले,
कानातले घ्या.
त्यांनी माफी मागितली, परंतु सोडू नका सर अशा
हा का हे कानातले.
हे बघा मंगळसूत्र, परत जोडवे आणि चैन वगैरे, काकण वगैरे, कानातले सुद्धा, छोटे छोटे कानातले सुद्धा काढलेले.
लोकांना. सचिन भाऊ, thank you. हा, धन्यवाद.
तुम्हाला पोलीसवाले आले तिथे काय बोलले?
ते म्हणजे असं काही नियम नाहीये, यांच्याकडून चुकीनं झालेलं आहे, पण जी मानसिकता त्यांची आहे ती चुकीची आहे. आम्ही सकाळपासून तेच सांगतो. पोलीस विशेष म्हणजे महिला पोलीस बी आम्ही सांगितलं की हे प्रकार होत आहे मॅडम, तुम्ही बघा.
हा, हॅलो सचिन भाऊ,
त्यांनी होला हो केलं, पुढं ते झालं तेच झालं.
हॅलो.
त्याच्या शेवटी आम्हाला शेवटी कंप्लेंट करावं लागली.
हो सांगितलं सांगितलं. हो.
नागपूर हे भारताचं झिरो माईल शहर असून ते देशाचे खरे मध्यवर्ती केंद्र आहे. महाराष्ट्र ही भारताची आर्थिक शक्ती आहे. भारतामध्ये येणाऱ्या एकूण थेट परकीय गुंतवणुकीपैकी 40% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात येते. महाराष्ट्रानं नेहमीच देशाचं नेतृत्व केलंय असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. महाराष्ट्र ही वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असताना आता विदर्भ क्षेत्रात ऐतिहासिक सामंजस्य करार होत असून त्यांचे प्रत्यक्ष गुंतवणुकीत रूपांतर होत आहे. सौर मॉड्यूल क्षेत्रात 10,000 कोटींची गुंतवणूक होते. या क्षेत्रातील सर्व गुंतवणूक नागपुरात येत असल्यानं आता नागपूर आणि विदर्भाकडे सौर मॉड्यूलची भारतातील सर्वात मोठी परिसंस्था तयार झाली आहे. भारताचं पुढचं मोठं गंतव्यस्थान गडचिरोली असेल. येत्या 10 वर्षात गडचिरोली हे देशातील सर्वात मोठे स्टील निर्मिती केंद्र बनेल. आम्हाला गडचिरोलीला ग्रीन स्टील निर्मितीचे केंद्र बनवायचं आहे असं फडणवीस म्हणाले.
नागपूर हे मध्य भारताचं मेडिकल हब असून मेडिकल टुरिझमचा लवकरच विस्तार होणार आहे. तसंच टायगर कॅपिटल म्हणून पर्यटनातही मोठी संधी आहे असं फडणवीस म्हणाले.
काय सांगाल, दावोसमध्ये माउंटेन जे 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 तुम्ही गेला होता, माउंटेन जे आहेत ते माउंटेन, ते रामगिरी, इन्स्पायरिंग माउंटेन दावोसचे, ते रामगिरी माउंटेन, इथं सगळं दावोस तुम्ही आणण्याचा प्रयत्न केलाय. याचा पुढचा प्रयत्न कसा असणार आहे? सगळे जगभरातले लोक तुम्ही एकत्र आणणार आहात.
आणि आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की 22 देशातले लोक ॲडव्हान्टेज विदर्भाला आलेले आहेत. विशेषतः 22 देशातले ambassadors, high commissioners, consul general या ठिकाणी आले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून विदर्भातल्या इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटीज या आम्ही सगळीकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आज काही स्ट्रॅटेजिक MOUs देखील आम्ही केलेले आहेत. याच्यामध्ये विशेषतः केअर हॉस्पिटलचा एक 500 बेडेड हॉस्पिटल नागपूरमध्ये तयार होत आहे, त्याचा MOU आहे. एक जवळपास 10,000 कोटी रुपयाचा एक MOU आम्ही केला आहे, जो सोलर मॉड्यूलमध्ये म्हणजे वेफर्स इनगॉट्सपर्यंत सगळं मॉड्यूल हे तयार करणार आहे. त्याचा खूप मोठा फायदा होईल, कारण त्यातनं एम्प्लॉयमेंट जनरेशन देखील मोठं आहे. वेगवेगळ्या सेक्टरमधले काही MOUs देखील केलेले आहेत आणि मला असं वाटतं की अतिशय चांगला रिस्पॉन्स ॲडव्हान्टेज विदर्भाला या ठिकाणी मिळतोय. माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने विदर्भाला शोकेस करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो.
हो, गडचिरोली पोलिसांनी एक चांगलं ऑपरेशन राबवून 7 नक्षल्यांना जे आहे ते ठार केलेलं आहे. एक चांगलं यश पोलिसांना मिळालं.
आपले गडचिरोली पोलीस आणि C60 यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की एक अतिशय महत्त्वाचं ऑपरेशन त्यांनी केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की विशेषतः एकच कंपनी आता नक्षलवाद्यांची या ठिकाणी राहिली होती आणि त्यातले मेजर जवळपास 7 लोक हे काल त्या ठिकाणी एलिमिनेट करण्याचं काम, न्यूट्रलाइज करण्याचं काम हे पोलिसांनी केलं आहे. हा कदाचित गडचिरोलीच्या इतिहासातला एक सगळ्यात कठीण अशा प्रकारचं ऑपरेशन होतं, कारण अंधारामध्ये त्या ठिकाणी ऑपरेशन करायचं होतं. 3 दिवस आमचे पोलीस सातत्याने हे ऑपरेशन करत होते. हा एरिया असा आहे की ज्या एरियामध्ये आपण कधीही ऑपरेशन फारसं करत नाही. अतिशय डेन्स एरिया अशा प्रकारचा आहे. त्या एरियामध्ये खूप मोठ्या एरियात 2 घेरे आपल्या पोलिसांनी त्या ठिकाणी घातले होते आणि प्रचंड फायरचं एक्सचेंज होत होतं. त्यातनं 7 नक्षलवादी त्या ठिकाणी किंवा माओवादी मारले गेले आहेत आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा जो म्होरक्या आहे प्रभाकर, तो देखील याच्यामध्ये न्यूट्रलाइज झाला आहे. ही खरं म्हणजे एक मला असं वाटतं मोठी गोष्ट आहे. त्यामुळे जी काही शेवटच्या घटका आता या ठिकाणी हे जे काही माओवाद मोजत होता, आता आपल्या साईडला म्हणजे महाराष्ट्र साईडला अगदी बोटावर मोजण्यात की 3 किंवा 4 लोक त्यांचे राहिले आहेत. अजून छत्तीसगड साईडला काही आहेत, पण तेही मला वाटतं की ज्या वेगाने तिथेही काम चाललेलं आहे तिथेही याचा संपूर्णपणे खात्मा होईल. आमच्या पोलिसांनी जे हे केलेलं कार्य हे अत्यंत मोठं आहे. दुर्दैवाने याच्यामध्ये एक आमचा पोलीस देखील शहीद झालेला आहे. खरं म्हणजे त्यांनी बुलेट प्रूफ जॅकेट घातलं होतं, पण त्याच्या अगदी जिथे ते संपतं अशा फार स्ट्रॅटेजिक ठिकाणी, असं फार क्वचित असं होतं की अशा ठिकाणी गोळी लागते, पण दुर्दैवाने इतका अंधार होता की त्याच्यामुळे ती गोळी लागली आणि ते शहीद झालेले आहेत. त्यांनाही मी या ठिकाणी आदरांजली अर्पित करतो आणि त्यांची त्यांच्या कुटुंबाची पूर्ण काळजी आम्ही घेऊ. पण मला असं वाटतं की आमच्या पोलिसांच्या वीरतेमुळे एक अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी झालेला असल्यामुळे पोलीस विभागाचं मी मनापासून अभिनंदन करतो.
हो, आज छत्तीसगडचा काही कॅडर महाराष्ट्रामध्ये शिरण्याचा प्रयत्न करत आहे.
छह नक्सलवादी साथ मारे गए हैं, उस संबंध में क्या कहेंगे? क्या 1 मार्च जो डेडलाइन लेके चल रहे हैं उस समय तक नक्सल समाप्त हो जाएगा?
देखिए, करीब करीब महाराष्ट्र में माओवाद को हमने समाप्ति कर दिया है. केवल एक कंपनी बची थी, उसके भी मैक्सिमम लोग 7 लोग कल मारे गए हैं. अब जो बचे हुए लोग हैं वो मुझे ऐसा लगता है कि या तो आत्मसमर्पण करेंगे या फिर वो भी न्यूट्रलाइज हो जाएंगे. तो महाराष्ट्र साइड पर तो करीब करीब अब इसको हम समाप्ति की ओर ले गए. छत्तीसगढ़ में भी बहुत तेजी से काम चल रहा है. छत्तीसगढ़ का काम हो जाएगा तो मुझे ऐसा लगता है कि माओवाद जो है वो समाप्त हो जाएगा.
छत्तीसगडचा काही कॅडर इकडे शिरण्याचा प्रयत्न करत त्यावर.
फार काही ते येण्याचा प्रयत्न करत नाही, त्यांना माहिती आहे इथे फार कठीण आहे, ते लपण्याकरता इकडे येतात.
भाऊ, आज राज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत आहेत.
आज आपण तेलंगणाला प्रचाराकरता जात आहे. काल काँग्रेसकडून तिथे स्टेटमेंट आलं होतं मुसलमानांना 4% आरक्षणाबाबत.
असं आहे की तेलंगणामध्ये मोठ्या प्रमाणात लांगुल चालन करण्याचं काम हे तिथल्या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. या देशामध्ये जेव्हा जेव्हा अपीजमेंटची लांगुल चालनाचं राजकारण झालं त्या त्यावेळी या देशाने त्याचं नुकसान भोगलेलं आहे. तरीही मतांकरता करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, पण लोक त्याला साथ देणार नाही.
हो, आज राज्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत आहेत.
रेवंत रेड्डी ने कहा है सर कि रेवंत रेड्डी ने कहा है कि 4% आरक्षण हटा के बीजेपी दिखाए, अमित शाह जी यहाँ पे विधानसभा चुनाव जीत के दिखाए, खुलेआम चैलेंज किया उन्होंने।
देखिए, मैं बहुत साफ शब्दों में कहता हूँ, कांग्रेस की अपीजमेंट की राजनीति के कारण ही इस देश का विभाजन हुआ है और आज भी वो इस बात से बाज नहीं आते, लगातार अपीजमेंट करते रहते. हमारा बहुत सीधा कहना है, justice for all, appeasement of none. बिना जाति धर्म देखे हुए सबके लिए न्याय, लेकिन तुष्टिकरण की।
हदगाव तालुक्यातील मौजे भानेगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयातील 2021 ते 2026 या कालावधीतील कामांची चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी भानेगाव येथील ग्रामपंचायत सदस्यांनी पंचायत समितीसमोर उपोषण सुरू केलंय. उपोषणकर्त्यांच्या म्हणण्यानुसार अनेक विकासकांवर वेगवेगळ्या योजनांची नोंद दाखवून निधी उचलण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. तसंच ऑनलाईन पोर्टलवर अनेक कामांचे जिओ टॅग नसलेले फोटो अपलोड करून बनावट MB तयार करत भ्रष्टाचार केल्याचा गंभीर आरोप उपोषणकर्त्यांनी केलाय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी उपोषणकर्त्यांकडून करण्यात येते.
मी ग्रामपंचायत सदस्य असून भानेगाव येथील, माझं नाव प्रशांत मनोहर शिंगणवाड आहे. माझ्या गावात 2021 आणि 26च्या दरम्यान जे विकास कामे झाले ते एकच काम 2-3 योजनेतून दाखवून त्यांनी बिले उचललेले आहेत. तरी बिना जिओ टॅगिंगचे 70% फोटो अपलोड आहेत आणि सर्व कामं डुप्लिकेट पद्धतीचे आहेत. मी BDO साहेबाला ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून बिलं काढून सादरसुद्धा केलेले आहेत. तरी हदगाव ग्रामपंचायत आपलं पंचायत समिती जे प्रशासक आहे ते सगळे यांना पाठीशी घालण्याचं काम करत आहे. तरी माझी जिल्हा अधिकारी महोदय आणि शिव मॅडम यांना विनंती आहे की या प्रकरणात तात्काळ लक्ष देऊन आपण मला न्याय द्यावा आणि माझं उपोषण हे करावे.
आजही पत्र घेऊन आले ते उपोषण सोडण्यासाठी. काय नेमकं त्या पत्रात उल्लेख होता? काय
तसे पत्र माझ्यापाशी 4 ते 5 आलेले आहेत आजपर्यंत, पण त्या पत्राच्या अनुषंगाने कारवाई कुठलीही नाही, फक्त आश्वासन देत आहेत. ठोस कारवाई किंवा निर्णय हा कुठलाही आजपर्यंत लागला नाही. आणि यांच्या वागण्याहून तर असं दिसत आहे मला की लागायची शक्यता आहे की नाही आणि सामान्य माणसाने प्रशासनावर विश्वास करावा की नाही हा कुठं सर्वांना प्रश्न पडलेला आहे.
नेमकं काय मागणी आहे तुमची? काय जिल्हा अधिकाऱ्याकडे तुमची मागणी असेल मीडियाच्या माध्यमातून?
माझी मागणी अशी आहे की हदगाव जे पंचायत समिती कारभार भोंगळा चालू आहे ते सर्व मिसळून असल्याचा असा मला संशय यायला, तरी माझी संगनमतानं तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण स्वतः यात नांदेडची समिती स्थापन करून यावर स्वतः लक्ष देऊन माझ्या गावातली चौकशी करावी अशी माझी शिव मॅडम आणि जिल्हाधिकारी महोदयांना विनंती आहे.
स्वाभिमानी रमाई जयंती उत्सव समितीच्या वतीनं रमाई आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय आणि आदर्श कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. अंगणवाडी सेविका, शालेय पोषण आहार सेविका यांच्यासह शिक्षण, समाजसेवा, आरोग्य, महिला सक्षमीकरण, प्रशासन, कला, क्रीडा तसंच ग्रामीण विकास अशा विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या महिलांना त्यांच्या उल्लेखनीय योगदानाबद्दल गौरवण्यात आलं. दुसरी इयत्तेत शिकणाऱ्या ओवी काळे या विद्यार्थिनीनं आपल्या शाहिरीतून रमाईंना अभिवादन केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहचारिणी आणि सामाजिक परिवर्तनाच्या अग्रदूत रमाई आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
पाणी, पाण्यात कधीच सोनाराचं भान. साहेब माझं विश्वरत्न, साहेब माझं विश्वरत्न, इतिहासाचं सोनेरी पान, इतिहासाचं सोनेरी पान. मी रमाबाई भीमराव आंबेडकर, सगळ्या दीन दुबळ्यांची रमाई माता. आमचं साहेब मला रामू असं म्हणतात. साहेब म्हणजे कोण? अव भारताच्या घटनेचं शिल्पकार, महाज्ञानी, महामानव, सगळ्या दीन दुबळ्या समाजाचं कैवारी.
आज रमाई जयंतीनिमित्त या ठिकाणी येवल्यामध्ये कार्यक्रम घेण्यात आला. या ठिकाणी ग्रामीण भागातल्या महिलांना या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि ज्या खरंच ग्राउंड लेवलला ज्या महिला काम करतात त्यांना या ठिकाणी बोलवून त्यांचा मान सन्मान करण्यात आला. तसंच या ठिकाणी एक छोटी 5 वर्षाची मुलगी ओवी काळे हिने रमाईबद्दल जीवनगाथा या तिच्या भाषणातनं आणि तिच्या बोलण्यातनं तिने अतिशय सुंदर मांडली. ती खरोखर वाकण्याजोगी होती आणि या ठिकाणी हा कार्यक्रम घेऊन सर्वांना सन्मानित करण्यात आलं. त्याबद्दल त्या या ठिकाणी ज्यांनी कार्यक्रम केला ते महेंद्र भाऊ पगारे आणि त्यांच्या धर्मपत्नी ज्योतिताई पगारे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि हा कार्यक्रम अतिशय छान झाला. त्याबद्दल या त्याच्या कार्यक्रमालाही शुभेच्छा देते आणि या ठिकाणी ज्या महिला आल्या त्यांना सन्मानित करण्यात आलं, त्यांनाही मी पुढील कार्यासाठी शुभेच्छा देते आणि थांबते.
या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्यामध्ये वेळ झाल्या आता इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.